ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. संजयाचे धृतराष्ट्राला उत्तर, भाग दुसरा. ओव्या आहेत ब्याण्णव ते पंच्याण्णव आणि गीतेचा श्लोक आहे तिसरा. धृतराष्ट्राने विचारल्यावरून संजय धृतराष्ट्राला कुरुक्षेत्रावर घडलेला वृत्तांत सांगत आहे. व्यूह रचलेल्या पांडवांच्या सैन्याचे वर्णन केल्यावर ज्ञानदेव आता दुर्योधन द्रोणाचार्यांना पांडवांची सेना दाखवत आहे त्याचे वर्णन करत आहे. श्लोक तिसरा. पश्चैतां पांडुपुत्राणाम आचार्य महतीं च मुम व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. हे गुरु, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र धृष्टद्युम्न याने व्यूहाने बद्ध केलेली अशी ही पांडवांची मोठी सेना अवलोकन करा.
ते देखिले या दुर्योधने अव्हेरिले कवणे माने, जैसे न गणिजे पंचानने गज घाटाते.
ज्याप्रमाणे हत्तीच्या कळपांना सिंह मुळीच मोजीत नाही, त्याप्रमाणे ते सैन्य पाहून दुर्योधनाने त्याची मुळीच पर्वा केली नाही.
मग द्रोणापासी आला, तया ते म्हणे हा देखिला कैसा दळभार उचलला पांडवांचा.
नंतर दुर्योधन द्रोणाचार्यांच्या जवळ येऊन त्यांना म्हणाला, पांडवांचे हे सैन्य कसे उसळले आहे पाहिले का?
गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह सभवते, हे रचिले आथी बुद्धिमंते द्रुपद कुमरे.
हुशार अशा द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने सैन्याचे हे नाना प्रकारचे व्यूह सभोवार रचलेले आहेत, जसे काय चालते डोंगरी किल्लेच.
जो का तुम्ही शिक्षा पिला, विद्या देऊनी कुरुठा केला, तेने हा सैन्य सिंहू पाखरीला देख देख.
ज्याला तुम्ही शिक्षण देऊन शहाणे केलेत त्याने म्हणजे त्या धृष्टद्युम्नाने हा सैन्यसिंह कसा उभारला म्हणजे तयार केला आहे पहा तर खरं. संजय धृतराष्ट्राला सांगत आहे की पांडवांचे ते व्यूह रचून उभे असलेले सैन्य पाहून दुर्योधन द्रोणाचार्यांच्याकडे गेला आणि त्यांना म्हणाला की पांडवांची ही मोठी सेना पहा. तुमचा शिष्य जो द्रौपदीचा भाऊ धृष्टद्युम्न त्याने या सेनेची व्यूहात्मक रचना केलेली आहे. पांडवांच्या पेक्षा दीडपट सैन्य कौरवांच्याकडे होतं, त्यामुळे पांडवांची मोठी सेना म्हणण्यामध्ये दुर्योधनाने पांडवांचा उपहास केलेला दिसून येतो.
भीष्म, द्रोण व कर्ण यांच्यासारखे महारथी व दीडपट सैन्य असल्यामुळे आपण या युद्धात विजयी होणार याबद्दल त्याची खात्री होती. कौरवांचा सेनापती भीष्म पितामह होते आणि पांडवांनी सेनापती म्हणून द्रौपदीचा बंधू धृष्टद्युम्न याची योजना केली होती. भीष्म पडल्यानंतर द्रोण कौरवांचे सेनापती झाले. त्याच्यानंतर कर्ण, शल्य अशा क्रमाने कौरवांच्या सेनापतींची योजना झाली. पांडवांचा सेनापती अखेरपर्यंत धृष्टद्युम्नच होता. मग त्यामुळे पांडवांना सेनापती बदलण्याची वेळच आली नाही. दोन्ही सैन्य परस्परांशी युद्ध करण्याकरता एकत्र येत असत तेव्हा दररोज वेगवेगळे व्यूह रचले जात असत. दुर्योधनाने पांडवांचं पूर्वी द्यूतपटावर अन्यायानं मिळवलेलं राज्य आता न्यायाने मिळवण्यासाठी एवढा मोठा युद्धाचा घाट घातलेला होता. भीष्माने कर्णाला अर्धरथी म्हटलं असल्यामुळं भीष्म पडेपर्यंत आपण युद्धात सहभागी होणार नाही अशी त्याची प्रतिज्ञा होती. त्यामुळे युद्धाचे पहिले दहा दिवस कर्ण युद्धभूमीवर आलाच नाही. भीष्म, द्रोण आणि कर्ण यांच्यावर दुर्योधनाची खरी विजयाची मदार होती. कर्णाच्या निष्ठेबद्दल त्याच्या मनात जराही शंका नव्हती. परंतु भीष्म व द्रोण हे दोघेही त्याला पांडवांचे पक्षपाती वाटत होते आणि म्हणून कौरवांच्या सैन्याचे सेनापती भीष्म पितामह असून सुद्धा दुर्योधन मुद्दाम द्रोणांच्याकडे आला, कारण पांडवांचा सेनापती धृष्टद्युम्न होता. त्याच्याकडे द्रोणांचे त्याला लक्ष वेधायचे होते. द्रुपदाचे व द्रोणांचे वैर होते. त्यामुळे द्रुपदाने खास द्रोणाचार्यांच्या वधासाठी आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून यज्ञ केलेला होता आणि त्या यज्ञातून धृष्टद्युम्न व द्रौपदी यांची उत्पत्ती झाली होती. पुढे कौरव व पांडवांबरोबरच द्रोणाचार्यांच्याकडेच धृष्टद्युम्नाचे पण शिक्षण झाले होते. हा आपला वैरी आहे हे माहीत असून सुद्धा त्याला शिकवण्यात द्रोणाचार्यांनी कुचराई केली नव्हती. भीष्म व द्रोण हे पांडवांचे पक्षपाती आहेत अशी दुर्योधनाची प्रथमपासून समजूत असल्यामुळं द्रोणाचार्यांचा क्रोध जागा करावा या हेतूने त्याने द्रोणाचार्यांचे धृष्टद्युम्नाकडे लक्ष वेधले आहे की ज्यामुळे त्यांनी आवेशाने लढावे. पण दुर्योधनाला आपलं सैन्य खूप मोठं असल्यामुळं आपला जय होणार याची खात्री होती. त्यामुळे तो घाबरला नाही. त्याला ज्ञानदेवानी सिंहाची उपमा दिली आहे. सिंह जसा हत्तीच्या कळपाला घाबरत नाही तसा दुर्योधन घाबरला नाही व तो द्रोणांना पांडवांचे सैन्य दाखवू लागला. ज्ञानदेवानी सांगितले आहे की ज्याला द्रोणाचार्यांनी युद्धकलेची विद्या शिकवून ज्ञानी केले त्या धृष्टद्युम्नानेच हा व्यूह रचलेला आहे व आपल्या गुरूंच्या विरोधात लढण्यास तयार झालेला आहे असे सांगून धृष्टद्युम्नाकडे मुद्दाम द्रोणांचे लक्ष दुर्योधनाने वेधलेले. आता संजय धृतराष्ट्राला पुढचं कथानक सांगेल, तो भाग आपण उद्या पाहू.